बीडपेक्षाही भयंकर सिंधुदुर्गची अवस्था, माजी आमदार वैभव नाईकांचा आरोप. सिद्धिविनायक बिडवलकरच्या हत्येप्रकरणी नाईक आक्रमक. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात दोषारोपपत्र दाखल. दहा हजार पानांचं दोषारोपपत्र. धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. पुण्यातील उद्योगपतीची बिहारच्या पाटण्यात हत्या. लक्ष्मण शिंदेंची गळा दाबून हत्या. स्वस्तात मशिनरी खरेदीसाठी गेले होते बिहारला. बीडच्या माजलगावात भर दिवसा तरुणाची हत्या. धारदार शस्त्रानं वार करून बाबासाहेब आगेची हत्या. मृत तरुण भाजपा कार्यकर्ता असल्याची माहिती. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीकडून चार्जशीट दाखल. राहुल गांधी, सोनिया गांधींचं चार्जशीटमध्ये नाव. पंचवीस एप्रिलला पुढील सुनावणी होणार. ससून रुग्णालयाचा अहवाल येण्यास अवधी लागणार. जिल्हा मेडिकल बोर्डाचे अध्यक्ष यल्लप्पा जाधवांचं स्पष्टीकरण. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी येणार होता अहवाल.